प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञान यांच्या समन्वयाने जगामध्ये शांतीचा संदेश देणारं एकमात्र विद्यापीठ ते म्हणजे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांनी साकारलेले MIT हे विश्वविद्यापीठ. सरांच्या संकल्पनेतून साकारलेली Vishwashanti केंद्र आळंदी, माईर्स MIT Pune आणि समस्त गावकरी मंडळ रामेश्वर आयोजित संत श्री गोपाळबुवा महाराज अखंड हरिनाम सप्ताह श्रीरामकथेचा कार्यक्रम मोठ्या उत्साहानं पार पडला. तीच कथा या विशेष भागाद्वारे आम्ही आपणासमोर सादर करीत आहोत. अशोक वाटिकेमधील सीता आणि हनुमान यांच्यातील संवाद, त्याचबरोबर रावणाचा पुत्र अक्षय आणि मेघनाथ यांच्यातील प्रसंग, त्याचबरोबर हनुमान हा ब्राह्मपाशाचा अपमान होऊ नये म्हणून स्वतः रावणासमोर येतात तेव्हा रावण हनुमान यांच्यातील संवाद आणि हनुमानाच्या शेपटीला लावलेल्या आगीमुळे लंका कशी जळते हा रामायणातील रंजक भाग आज आपण पाहूयात आपल्या श्रीरामकथेतून. ही कथा सांगतायत हरिभक्त परायण रामराव महाराज ढोक.
प्रसंग रात्रीचा आहे शर्माजी, वर आकाशात तारे आहे. सीतामाईनं वंजळ केली, एक तरी तारा माझ्या वंजळीत पडारे, त्याच्याद्वारा जाळून घेते स्वतःला. त्याच वंजळीमध्ये हनुमानजीनं मुद्रिका सोडली, राम नाम अंकित मुद्रिका. विचार केला सीतामाईनं, ही माझ्या मालकाचीच मुद्रिका आहे, पण मालक तर अजय, त्यांना जिंकू शकत नाही. मुद्रिका आली कशी, कोण असेल, कोणी आणली मुद्रिका, त्यानं प्रगट व्हावं असं म्हटल्यावर हनुमानजी प्रगट झाले नाही. दाट पाल्याच्या वृक्षाच्या फांदीत लपून अख्खी रामकथा हनुमानजीनं सुरू केली. चलो अशोक वाटिका में कथा सुना रहे हनुमान जी, सुन रही माँ सीता. एकदम कथा बंद केली. सीतामाई व्याकुळ झाल्या, कौन है कथाकार, कितनी प्यारी कथा सुना रहा था, सामने प्रकट होता क्यों नहीं. हनुमान जी छोट्याशा पिलाच्या रूपात प्रकट झाले. कौन है तू? रामदूत मैं मातु जानकी. सच है, सत्य शपथ करुणा निधान की ये मुद्रिका मातु मैं लानी. बहुत से भालू बानर इकट्ठा किए भगवान ने, लेकिन मुझे आदेश नहीं, नहीं तो अभी आपको उठा के ले जाता मालिक के पास. सेठजी, सीतामाईला वाटलं हे जरा जास्तीचं बोलते, आगाऊ, एवढंसं पिल्लू आणि उठा के ले जाता म्हणतं. का रे, तू आला तर कोणी बघितलं नाही ना तुला, म्हणजे नाही सुरक्षित माझ्यापर्यंत पोहोचला म्हणून विचारते. हनुमानजीला वाटलं आईसाहेबाचा गैरसमज झाला, घुटना टेकवला आणि जे पर्वताच्या आकाराचं रूप धारण केलं. सीतामाईनं घेतले डोळे लावून, अरे हनुमान जितना छोटा उतना छोटा हो जा, मुझे डर लगता. अब तो विश्वास है माँ, लंका समेत उठा के ले जाता मालिक के पास, लेकिन आदेश नहीं.
भूख लगी है माँ. क्यों, रास्ते में कुछ नहीं खाया था? नहीं माँ. क्यों? खाने वाले मिले थे रास्ते में. जिंदगी रास्ता है और रास्ते में जिंदगी भर भूखे लोग मिलते हैं और भूखे दूसरे को खाते हैं, खिलाते नहीं. खिलाने वाली केवल माँ होती है. नहीं तो सुरसा, सिंहिका, लंकिनी खाते हो खाते हो तो जाओ, गिरा हुआ फल खाओ, हाँ, तोड़ना नहीं. आदेश का पालन करूंगा माँ. साहेब, हनुमानजी आले. रावणाच्या बगीच्यात जर फुल कोमेजलं तर सजा सूर्याला होत होती मुंडे सर. त्याच्या बगीच्यात फळ पडलेलं असेल का? आणि आईनं सांगितलं तोडू नको, पडलेलं खा. हनुमानजीनं डोकं चालवलं, एक झाड उपटलं आणि आपटलं आणि पडलेलं खाऊ लागले. तोडता नहीं माँ, गिरा हुआ खा रहा हूं. त्या झाडाचं नाही बरं का, दुसरं झाड, तिसरं झाड, कोणतंही झाड नाही साहेब. समजा तो खांब आहे, खांबाच्या पलीकडे तुम्ही आहे, त्याच्यामुळे तुम्ही मला दिसत नाही, मी तुम्हाला दिसत नाही. तसं सीतेच्या आणि हनुमंताच्या मध्ये जे झाड आडवं येत होतं झाड, सीता आणि हनुमान ही नीट आहे का? हनुमान भक्त आणि सीता भक्ती. भक्तीच्या आड येणारे झाडं बऱ्याच भक्तानं फेकले उपटू उपटू. भक्तीच्या आड येणारं झाड फेकलं हिरण्यकश्यपू प्रल्हादानं बाजूला. भक्तीच्या आड येणारं झाड फेकलं कैकेयी भरतानं बाजूला. भक्तीच्या आड येणारं झाड फेकलं रावण बिभीषणानं बाजूला. हे मधली झाडं कोणती उपटले लक्षात घ्या. आणि मग फुल पिऊन होते काही रावणाचे सेवेकरीन त्याच्यावर नेऊन आदळले आणि त्यांची उतरली. मारो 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 बोले आओ. गदा घेतली न गंधेरी चेंदा मेंदा केले, काही लातने तुडवले, काही फेकले समुद्रात, एक दोन राहिले ते लटलट कापू लागले. हमें मत मारो गदा वाले महाराज. क्यों? हमें जान प्यारी है. तो एक काम करो, कौन सा भी काम करते मारो मत, भजन करो.
हरे राम
नहीं तो मार डाल गए.
सीताराम.
हात वर, हात वर, हात वर.
हरे राम.
भजन करो नहीं तो मार डालूंगा, हनुमान जी बोले.
राम राम.
पहिला अखंड हरिनाम सप्ताह वैऱ्याच्या गावात बिगर वर्गणीनं त्यांच्याच माणसाकडून करणारे बजरंग बली. अण्णा, चार गोष्टी पहा. पहिला हरिनाम सप्ताह कुठं? वैऱ्याच्या गावात केला. पट्टी कोणाचीच नाही नाना. भजनी काय रामेश्वरचे नाही, त्यांचेच लावले कामी. करो भजन नाही तो मार डालूंगा. जन्मात नव्हतं भजन केलं, पण गदेच्या भीतीनं हरे रामा. क्रांती झाली. मारोतरावला आनंद आवरला नाही, मांडी घातली, गदा ठेवून बसले, तेही डोलू लागले न भजनात. एक दोन राक्षसानं बघितलं, गदावाला बसलं, ते मागच्या मागं उठलं, दरबारात राहत. लंकेश मालिक, क्या हुआ? एक बंदर आया, बगीचा उखेड़ा, वृक्ष तोड़े, अपने आदमियों को मारा, दुश्मन का नाम आदमियों से ले रहा. अच्छा, अक्षय कुमार जी पिताजी, जाओ बेटे, उस बंदर को जिंदा या मुर्दा खड़ा करो मेरे सामने. अक्षय कुमार राक्षसाची सेना घेऊन निघाला. सर्वात पुढे अक्षय आहे, मागे राक्षस आहे, बगीचात मारोतराव आहे. ज्याच्या बापाचा बगीचा तो बाहेर आहे. आमचा मारोतराव त्या बगीचात उभा आहे गदा घेऊन, आणि ते बाहेरून म्हणतं, अरे ये बंदर. हनुमान जी बोले, आओ बगीचा के अंदर. त्याचाच बगीचा हा ना. धावले हनुमानजींचे, गदा टाकली अक्षयाच्या डोक्यात. अक्षय का अक्षय. सब राक्षस ने हिसाब किया, अक्षय का अक्षय तो हम किस गिनती में. भागने की कोशिश कर हनुमान जी गदा ले, का भाग रहे बे? हम बाल बच्चे वाले हैं, जान प्यारी है. हाँ, एक काम करो, कौन सा भी काम करते मारो मत, भजन करो.
राजा राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम राम.
राजा राम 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 सीता राम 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 सीता राम. ये बात
राजा राम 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 सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम राम.
राजा राम. रामेश्वर का आनंद. संख्या वाढली, त्यामुळे भजनाचा आवाज वाढला. हनुमानजीला आनंद झाला, गदा ठेवून दिली, डोळे मिटले, बाबा डोलू लागले. चार दोन राक्षसांनी बघितलं, गदावाला बसलं, गेले पळत दरबारात. लंकेश मालिक सरकार, क्या हुआ? हमसे बोला नहीं जाता. अबे हुआ क्या? आपका बेटा अक्षय कुमार, हाँ, मर गया. क्या? अबे अक्षय मर गया तो राक्षस क्या कर रहे? भजन कर रहे. शर्म नहीं आती? बहुत आती, लेकिन वो गदा वाला बाबा मानता नहीं, बोलता है भजन करो. जिंदगी में नहीं किया सरकार, लेकिन गदा वाले के डर से ताली बजा के हरे राम बोलना पड़ता अपने बगीचे में. ठीक है. इंद्रजीत, इंद्रजीत उर्फ मेघनाथ, जाओ तुम्हारे भाई को मार डाला. इंद्रजीत आला, हनुमानजी नाचू लागले, मेरे जैसा हिंद केसरी आया है, अब कुस्ती में मजा. जेव्हा युद्धाला प्रारंभ झाला, थोड्याच वेळात इंद्रजीत घाबरला. म्हणजे बापरे, साधारण योद्धा नाही, मार डालेगा मुझे. आणि मग इंद्रजीत म्हणजे मेघनाथ मेघाच्या फळीत लपून बसला आणि तिथून बाणाचा वर्षाव करतो. वज्रदेही मारुतीवर काही परिणाम होत नाही. बराच वेळ हनुमानजी आवाज देतात, मेघनाथ, इंद्रजीत.
रावण के बच्चे, अबे मंदोदरी के बेटे, मैं अंजना का बेटा हनुमान ललकार रहा हूं, मारतोय तो सामने आकर युद्ध कर. तरी येत नाही. मारोत रावण गदा घेतली आणि खालचे राक्षस मारणं सुरू केले. हमें क्यों मारते बाबा? मालिक कहाँ तुम्हारा? वो चुप कर बैठा है, उसको बुलाओ. हमारे से नहीं आता. तो एक काम करो, कौन सा भी काम करते मारो मत, भजन करो. संख्या वाढली, भजनाचा आवाज वाढला, हनुमानजीला आनंद झाला, गदा ठेवून दिली. इंद्रजितापर्यंत भजनाचा आवाज गेला. इंद्रजित खाली आला, त्या भजनवाल्यावर रागावला. ब्रह्मपाश महत्व कमी होऊ नये म्हणून हनुमानजी आपणहून त्या ब्रह्मपाशामध्ये उडा उसको. 50-50 राक्षस हनुमानजीला उभं करायला कसे MSCBची माणसं सिमेंटचा पोल उचलतात तसे जोर लगा गे. डोळे मिटून आहे मारोतराव, उभं केलं ब्राह्मण काका हनुमानजीला. डोळे बंद होते, पण 50 राक्षस भोवताल, त्यांचं लक्ष मारोतरावच्या डोळ्याकडेच होतं. नाना, जसे हनुमानजीने डोळे उघडले,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
सर्वांनी हात वर.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम.
श्रीराम.
बंद करो. अरे अभी तो बोला भी नहीं, तू भजन कर रहे. नुसतं बघितलं हनुमानजी तरी आपोआप भजन सुरू व्हायचं, श्रीराम जय राम. झालं, हनुमानजीला रावणाच्या दरबारात आणलं. रावण सिंहासनावर आहे, पुढे मोकळ्या जागेमध्ये हनुमानजीला उभं केलं. भोवताल 50-50 राक्षस आहे. सिंहासनावरचा रावण विचारू लागला, क्या नाम है तेरा? हनुमान.
तुम्हारे मालिक का नाम श्री राम. तो किसी के बल पर आया लंके में? राम जी के बल पर. फल क्यों खाए? भूख लगी थी. वृक्ष क्यों तोड़े? मेरी आदत है, बंदर हूं, वृक्ष तोड़े बिगर नहीं रहता. तुम्हारी आदत तुम्हें मुबारक, मेरे आदमियों को क्यों मारा? जिन्होंने मुझे मारा उसी को मैंने मारा. मेरा सवाल है या मुझे क्यों लाया गया? कौन है ज्यादा बकवास कर रहा, फेंक दो समुद्र में. उठत नव्हते. इतक्यात बिभीषण जी आले, बोले भैया नीति कहती है दूत को मारा नहीं जाता, कोई अंग कम कर सकते हो. मग मीटिंग झाली, मीटिंगमध्ये निर्णय झाला याचं शेपूट पेटवणे. आणि मग सगळे मटेरियल येऊ लागलं, प्रत्येक घरून डिझेल, पेट्रोल, रॉकेल, कपडे. फक्त बिभीषणरावच्या घरून वर्गणी आली नाही शेटजी, बाकी सगळ्या घरून आली. हनुमानजी लक्ष ठेवून होते, कारण प्रसाद पाठवायचा आहे ना वर्गणीच्या घरी. रॉकेल वतून झालं पण शेपूट पेटेना. तसं नाही पेटत सरकार, अग्निदेवता आहे आणि अग्निदेवतेला देशाच्या प्रमुखाचा मान लागतो. तुम्ही फुंकर घातल्याशिवाय शेपूट पेटत नाही. रावण उतरायला लागला. उतरू नका, उतरू नका, व्यवस्था करतो, बसा तिथंच. रावणाच्या तोंडाजवळ गोंडा नेला मारोत रावण, शेपटाचा गोंडा, आणि त्याला मारा फुंकर. त्यानंही पेटलं पाहिजे, पुऱ्या ताकदीनं फुंकर मारली, जे शेपूट पेटलं. पहिलं उजव्या गालावर फिरवलं, मग डाव्या गालावर. पहिली विनामूल्य हजामत रावण सरकारची आमच्या मारुती बाबानं करून दिली. हनुमंत महाबळी, आ दाढी रावणाची जाळी, या घराहून त्या घरावर, त्या घराहून त्या घरावर, त्या घराहून नाना. लंकेमध्ये गाढवं जास्त होती, दावणीच्या दावणी. पेटलेले गाढवं सोयीचे पळतात का काका? अरे सोयीचे गाढवं जर सोयीचे पडत नाही तर पेटलेले गाढवाचा गोंधळ, लाताचा सुकाळ, आणि सगळे त्याच्यामध्ये पडायचे, उठायचे, रडायचे रावणाकडे. सरकार वो बंदर पुरा गाव जला रहा. रावण उठला नाही. अग्निशामक दलाला मोबाईल केला, हॅलो मी रावण बोलतोय रे, गाव पेटलं वाटतं, पाण्याचा टँकर. कोण आहे त्या खात्यावर? वरुण पाण्याची देवता. आणि वरुणानं जेव्हा पाऊस पडायला सुरुवात केली, लाल डोळे हनुमानजीचे. काय वरुणा, तुम्हा देवतांना सोडवण्यासाठी आमचे रात्रंदिवस प्रयत्न, आणि तू देवता असून विरुद्ध पार्टीला मदत करतो, लाज नाही वाटत तुला? बघू तुझ्याकडे. मग तो वरुण घाबरला, तसं नाही, काय तसं नाही, मी पेटवतो, तुम्ही विझवतो. थांबा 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 मारोतराव, रागावू नका, मी कोणत्याही पार्टीत राहू द्या, पण मदत तुमच्याच पार्टीला करतो. कसं काय? मला हे सांगा, पाऊस पडल्यानं आग विझते का भडकते? विजत असते. मागं फिरून पहा, डबल भडकलं. तुम्ही ऐकूनच घेत नाही राव. मैं पानी नहीं पेट्रोल गिरा रहा हूं. हाँ फिर चलने दो.
सगळे गाव पेटवलं, एक बिभीषण को घर नाही बरं का नाना. बिभीषणाचं घर पेटवलं नाही अण्णा, कारण त्या काळी भाऊ भावाचं पेटवत नसे. बिभीषणाला भाऊ मानलं होतं. शेपूट विझवून हनुमानजी आले. सीतामाईनं विचारलं, अरे बड़ी बड़ी ज्वाला है संकीर्तन, हाँ, बड़ी सिटी है माँ, कई कई प्रोग्राम चलते, ध्यान मत देना. अरे पहले नहीं था भजन का प्रोग्राम, 6 महीना बैठी हूँ, तू आने के बाद भजन शुरू हुआ लंका में. अरे बड़ी बड़ी ज्वाला है, ये तेरे पुत्र हनुमान का प्रताप है माँ, तेरा ये तो नमूना है माँ. कल मेरा मालिक आएगा तो लंका में दिया जलाना कोई नहीं बचेगा. मुझे डर लग रहा था माँ. किस बात का? मोठ्या मोठ्या ज्वाला उठल्या ना, मला वाटायचं माझ्या सीतामाईपर्यंत अग्नीची ज्वाला जाऊन चटका बसल का? साहेब, सीतामाईनं उत्तर दिलं, मारुती एक विचारू का रे बाबा? अरे ज्याच्या शेपटाला आग आहे त्याचं शेपूट माझ्या मालकानं जळू दिलं नाही, तर त्याच्या अर्धांगिनीला चटका बसू देईल का रे बाबा? माँ मैं चलता हूँ, राहत मिली ते ये चूड़ामणि प्रभु को दिखाना, धनुष बाण की याद दिलवाना. हनुमानजीला वाटलं जय श्रीराम म्हणून यावं तर लोकांना वाटलं गेलं पेटवणार. मग अलीकडे चुपचाप आले आणि मग जय श्रीराम, अंगदजी तुम्हारे लिए शुभ समाचार. यांना थांबून ठेवलं होतं ना, तू बोलता था ना आदिशक्ती अक्षय में जाते तेरा मैदान साफ करके, अक्षय का अक्षय. आणि मग सर्वांच्या समवेत निघाले प्रभूकडे. चलो हनुमान जी के साथ राम जी के पास, हाथ वर. हा.
राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की.
शाबास. राम लक्ष्मण जानकी जय बोलो.
राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की.
अरे.
आजच्या श्रीरामकथेतून आपण बघितले लंकेचे दहन, अत्यंत महत्त्वाचा रामायणातला हा भाग. भेटूयात पुढे काय होतं हे पाहूयात पुढच्या श्रीरामकथेत. बघत रहा Vishwashanti Darshan हे चॅनल श्रीरामकथा. जय श्रीराम.